पहिली प्रतिक्रिया अशी आहे, खोदा पहाड निकला चुहा. त्यामुळे त्याच्यामध्ये काहीही महाराष्ट्राला तर तोंडाला पाने पुसलेली आहेत अक्षरशः. मुळात हा अर्थसंकल्प इतका निराशाजनक, आपण माननीय अर्थमंत्र्यांच्या त्यांची बॉडी लँग्वेज पाहिली असती किंवा भाषण समाप्त झाल्यानंतर सभागृह असं तुटून पडतं त्यांच्या अभिनंदनासाठी, आज कोणी फिरकलं नाही. इतकं निराशाजनक बजेट अर्थसंकल्प त्यांनी सादर केलेला आहे. कुणाचा अर्थसंकल्प हे कळतच नव्हतं. म्हणजे कालपर्यंत आम्ही लाडका भाऊ लाडकी बहीण ऐकत होतो, आज नवीनच ऐकायला येत होतो. लाडका आंध्रप्रदेश, लाडका बिहार, थोडा थोडा लाडका ओरिसा पण, हे असले सगळे प्रकार सुरू होते. यांना किती वाकवलं हे मात्र नक्की दिसलं बरं का. फसवलं पण आहे त्यांना. त्यांनी 1 लाख करोड मागितले होते चंद्राबाबू नायडूंनी, 15,000 करोडात पुसून दिले पानं. मग याचा अर्थ काय? हप्त्याने देईन, बाजूला जाऊ नका, हप्त्याने देईन, पळू नका, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या बजेटमध्ये कोणाला आशा वाटते बरं सांगा? त्या स्लॅबमध्ये सुद्धा म्हणजे अक्षरशः त्यांना स्वतःला सुद्धा ते मांडताना जीवावर आलं होतं. वार्षिक 14,000 रुपये वगैरे फायदा होईल कुणाला? म्हणजे 0 ते 3 0 आहे, मग 5% आहे, मग 10% आहे. हे सगळं सर्वसामान्य माणसांच्या डोक्यावर वरवंटा फिरवण्याचं काम सुरू आहे. महागाईबद्दल, बेरोजगारांबद्दलची चेष्टा आहे ना, ती तर भयानक आहे. अग्निवीरनं ती सुरू केलेली आहे म्हणा, याच्यातही चेष्टा भय. मुद्रा लोन, माझं तुम्हा सर्वांना आव्हान आहे, तुम्हा सर्वांना आव्हान आहे, जा जरा बँकांमध्ये आणि कुठल्या तरी बँकमध्ये घुसा आणि त्या अधिकाऱ्याला विचारा, आतापर्यंत आपण किती मुद्रा लोन दिलं? 10 लाखाचं 20 लाख काढलं, 10 लाख दिलं का दाखव ना म्हणावं. कुणाला मुद्रा लोन मिळालं? स्टार्टअपमध्ये किती लोक सक्सेसफुल झाली आणि किती बेरोजगार झाली? बरं, तुम्ही आता ते आमच्याकडे ते लाडका भाऊ बिऊ काढलंय ना, तसं काढलंय ते, त्यांना आम्ही 10,000 रुपये देणार, 15,000 रुपये देणार. कोणाकडे? महाराष्ट्राचा विचार करा, कुठे मॅन्युफॅक्चरिंग आहे दाखवा. बरं, त्याच्या पलीकडे सांगतो, शिकला सवरलेला मुलगा असेल, पदवीधर असेल, कुठे नोकरी आहेत? बँकांमध्ये आहेत. परवा मुंबईमध्ये लोडर, म्हणजे मराठी भाषेत हमाल, त्या पदासाठी मुंबई विमानतळावर जी गर्दी जमली होती ते कशाचं द्योतक आहे? बेरोजगारांना आशा देणारं द्योतक आहे का तुमचं? देशामधला यांचा स्वतःचा अहवाल, काल तो इकॉनॉमिक सर्वे आलाय, त्याच्यावर बोलेन नंतर, आता नाही, पूर्ण वाचलं नाही, अगदी भलामण करणारा. आणि दुसरा आलेला आहे की गेल्या 4 वर्षामध्ये कितीतरी वेळा लोकांनी सांगितलं, बेरोजगाराचा दर या देशातला सर्वाधिक यांच्या काळात राहिलेला आहे. आणि म्हणून या बजेटबद्दल अतिशय निराशाजनक बजेट, चांगले शब्द वापरावे लागतात म्हणून बरं का.
निश्चितपणे त्यांनी हे ॲक्सेप्ट केलं की हे सगळं आम्ही केलं तरी महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला ओळखलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला ओळखलंय, फसवणूक करणारी पार्टी म्हणून ओळखलंय, पार्टी सुरा खुपसणारी पार्टी म्हणून ओळखलंय, दिलेला शब्द न पाळणारी पार्टी म्हणून ओळखलंय आणि म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांना हकलवणारच नाही. मग देऊन काय करायचं? नको, काही नाही द्यायचं महाराष्ट्राला. मला एक सांगा, नैसर्गिक जे काही नुकसान झालं वादळांमुळे, पावसामुळे, ते काय फक्त उत्तरेत झालं का? उत्तराखंडमध्ये झालं का? किंवा आंध्रात झालं का? तामिळनाडूमध्ये झालं? महाराष्ट्रात झालं? काही नाही, एक चकार शब्द नाही त्याच्यामध्ये.
बजेट मांडल्यानंतर आता पंतप्रधान मोदी बोलतायत माध्यमांशी, सर्वसामान्यांचं बजेट आहे, प्रत्येक घरात उद्योजक तयार करणार, अशी प्रतिक्रिया मोदींनी दिलेली आहे.
म्हणून माझा प्रश्न,
त्यामुळे देशाला समृद्धीकडे नेणारा हा अर्थसंकल्प आहे असं म्हणणं आहे.
मला वाटतं मी 2 मिनिटापूर्वी बोललो की मुद्रा लोनबद्दल म्हणालो, कसं बजेट करणार तुम्ही? कोण त्याला उभं करते त्या मुलाला? तुम्ही गॅरंटी मागता हो, कोण देणार? कोलॅटरल आणा. कुठून कोलॅटरल आणणार तो? गरीब झोपडीमध्ये राहणारा माणूस. तुमच्या त्या आवास योजनेचं पण एकदा काढा रे. त्या पंतप्रधान आवास योजनेमध्ये नाव त्यांचं, देता किती पैसे सांगा हो जरा रामदेवजी. 2 लाख 2.5 लाख शहरामध्ये, बरोबर ना?
2.5 लाख.
हां, गावामध्ये 1.5 लाख, खेड्यांमध्ये. मला दाखवा रे घर बांधून, मग तुमचं नाव काय द्यायचं आम्ही? पंतप्रधान आवास योजना 1.5 लाखात घर होतं का हो? मग हे जे आहे ना फसव्यागिरी, हे आयुष्यभर चालवून ठेवणार लोक. यांना घालवल्याशिवाय देश शांत होणार नाही.
मुंबईचा बॅकबोन रेल्वे आहे, बुलेट ट्रेनची घोषणा केली होती, लोकलचं मॉडर्नायझेशन असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यावर काही दिलासादायक योजना कोणत्या आलेल्या आहे हे दिसतंय का? आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की पुढच्या 5 वर्षामध्ये 1 कोटी युवकांना इंटर्नशिपच्या माध्यमातून रोजगार देणार असं आज निर्मला सीतारामन
मला सांगा ना, बघा तुमच्या तोंडूनही तोच शब्द आला. हा रोजगार शब्दच मुळात फसवा आहे. नोकरी म्हणतात का? रोजगार म्हणतात. एक दिवस बाहेर वडापाव विकणार, रोजगार मिळाला तुला. तुम्ही पूर्वी एम्प्लॉयमेंट एक्सचेंजेस होती, ती एम्प्लॉयमेंट एक्सचेंजेस तुम्ही बंद करून टाकली, त्यामुळे आकडा मिळायचा. आता तुमच्याकडे रिअल डाटा नाही बरं का. कोणतरी प्रायव्हेट कंत्राटदार, या बाजूथे बसलोय, या महाराष्ट्र सदनामध्ये BVG काम करणारी मुलं आहेत, त्यांचा EPF कापला जातो. मग तुम्हाला रोजगार मिळाला, काय मिळतो त्याला? त्याला विचारा 10 वर्षात तुझा पगारवाढ झाली का? एकाच पगारावर 10-10 वर्ष, कदाचित कमी होतो, वरती वाढतच नाही. दुसरा कोणी भेटणार आला तर तो आप जाओ, दुसरा आ जाएगा, मुझे मिलेगा 10,000 काम करने. हे जे आहे ना, हे सगळं फसवं चित्र आहे. आणि म्हणून तुम्हाला अजून सांगतो, यामध्ये सुद्धा रोजगार हा शब्द आहे. घराघरात रोजगार, मग धारावी का उडवताय?
मुंबईचा धारावीचा प्रकल्प का उडवताय? घराघरात रोजगार आहे तिथे, घराघरात छोटा उद्योग आहे तिथं, त्यांचं तिथं पुनर्वसन करा म्हटलं का ते बाहेर फेकतात. ते मुंबईत अदानीला विकायला काढलं आदरणीय उद्धवजींनी काल, त्याच्यावर जेवढे ताशेरे झाडाचे तेवढे झाडलेले आहेत. डोळे उघडतील तर ना आपले. आणि म्हणून मला असं वाटतं की हा अर्थ माझ्या 10 वर्षाच्या कालावधीमधला इतका निराशाजनक अर्थसंकल्प मी कधीच पाहिला नाही.
एक वेगळा प्रश्न आहे, एक वेगळा प्रश्न आहे.
सरकार बचाव, सरकार बचाव योजना.
शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या फेसबुक पेजवरती एक चित्र काढण्यात, व्यंगचित्र टाकण्यात आलं आहे. त्यात म्हटलं आहे की महाविकास आघाडी म्हणजे औरंगजेब फॅन क्लब.
<laughs> मला वाटतं आदरणीय उद्धवजींचं वाक्य आठवतं का? सभेमध्ये बोलले होते, औरंगजेबाच्या फौजा महाराष्ट्रावर थडकतायत, तेव्हा तो औरंगजेब कोण होता हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे त्यांनी किती काही म्हटलं तर औरंगजेबाला स्वतःचं चित्र लपवावं लागतं आणि दुसऱ्या मी नाही, मी नाही, तू औरंगजेब आहे हे जेव्हा सांगावं लागतं तेव्हा लागतं लोकांना कळतं की हाच खरा औरंगजेब आहे. आणि तो औरंगजेब कसा आहे ते सगळ्यांना कळतंय आपल्याला. अक्षरशः कुबड्या घेऊन हे उभं राहिलेलं सरकार आहे. आणि ते कुबड्या कोण? आंध्र. कुबड्या कोणाच्या? बिहारच्या. कुबड्या कोणाच्या? ओरिसाच्या. त्याच्यावर उभं आहे. सहारा लेके खडी है, तो सहारा टूट जाएगा तो निकल जाएंगे किसी.
अरे ते हिंदी में सर, हिंदीमध्ये या ना, आमचं तुमचं चॅनल आहे.
हिंदीमध्ये आहे, हिंदीमध्ये प्रतिक्रिया.
उभे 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 उभे.
हा, हिंदीमध्ये द्या एक प्रतिक्रिया.
शॉर्टमध्ये.
क्या कहेंगे आज जो बजट आया इसके ऊपर?
देखिए, बजट को देखने के बाद पूरे भारतवर्ष की जनता जो है वो नाराज है. क्या मिला? हर एक शख्स को पूछो तुम्हें क्या मिला. सबसे बड़ी समस्या महंगाई की है, कम हुई. सबसे बड़ी समस्या महिलाओं के अत्याचारों की है, मणिपुर की बात तो आज भी नहीं हो रही है. सबसे बड़ी समस्या बेरोजगारों की है. क्या बेरोजगारों के लिए दिया उन्होंने? ये हमारे पास नया नया जो मध्य प्रदेश में हुआ ना, लाडली बहन, फिर अभी हम महाराष्ट्र में लाडला भाई, लाडली बहन, अब लाडला आंध्र प्रदेश, लाडला बिहार, लाडला तुम्हारा ओरिसा. बजट उनका है कि सरकार का है कि देश के है? उस बजट में बाकी राज्य नहीं है, वही राज्य दिख रहे हैं जिनके सहारे हम तो तुम्हारे सहारे. वो सहारों को लेके वो सहारों वालों को उन्होंने झुका दिया है, फिर भी उनको भी कुछ ज्यादा मिला ऐसा मैं नहीं समझता. आंध्र प्रदेश को 15,000, वो तो चंद्रबाबू नायडू जी ने 1 लाख करोड़ मांगे थे, तो 15,000 करोड़ पे होगी. तो उसका मतलब क्या है? चुप बैठो, हफ्ते हफ्ते में देते रहेंगे, हमारे साथ रहते रहो. ये दोनों तरफ से दबाव तंत्र चालू है. बेरोजगारी की तो मतलब हाल ही में मुंबई में एयरपोर्ट में लोडर पद के लिए रिक्रूटमेंट एयर इंडिया ने घोषित कर दी. अब 30-40 हजार बच्चे 2000 पोस्ट के लिए आए. आप सोचिए बेरोजगारों की हालत क्या है, कहाँ मुद्रा लोन मिलता है. मैं आप सभी चैनलों को मेरा आह्वान है, नम्र प्रार्थना है आपसे, जाइए बैंकों में, स्टिंग ऑपरेशन करते भी रहते हो ना, थोड़ा ये भी करो, पूछ लो भैया आपकी ब्रांच से कितने लोगों को मुद्रा लोन आपने दिया था, फिर पता चलेगा. सब झूठे वादे, वैसे तो जुमले पे ही खड़ी है भारतीय जनता पार्टी, उनकी नींव ही जुमला है, जुमले करते रहेंगे. मैंने अपने 10 सालों में इतना निराशाजनक अर्थसंकल्प, वित्त मंत्री का संकल्प कभी मैंने देखा नहीं.